हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. जटा विभूती उटी चंदनाची, कपाल माला प्रीत गौतमीची, पंचानना विश्वनिवांतकारी, तुझवीन शंभो मज कोण तारे. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रतवैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास प्रदोष व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती आहे की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, सामान्य शैवासाठी आज सोमप्रदोष व्रत आहे. आज गुरुवार दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस, कृष्ण पक्ष, शके एकोणावीसशे शेहेचाळीस, क्रोधी नाम संवत्सर, उत्तरायण वसंत ऋतू. मित्रांनो, या निमित्त आपल्याला प्रदोष व्रताचे ठळक तेरा नियम लक्षात ठेवायला सांगत आहे. आजच्या पूजेपासून अर्थात आजच्या सूर्योदयापासून प्रदोषकाळीची मुख्य पूजा संपन्न होईपर्यंत उपवास करावा. स्थानिक सूर्यास्ताच्या आधी व नंतर एक एक घटी कमीत कमी म्हणजे प्रदोष काळ होतो मित्रांनो. दोन दोन घटी घेतल्या तरी हरकत नाही, पण एवढा वेळ लागणार नाही. उपवास काळात फळे वा दूध दूध वा पदार्थ दुधाचे पदार्थ ग्रहण करावे. तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात सेवन करू नका. आपले शिक्षण, नोकरी, व्यवसाय सर्व काही सांभाळून पंचाक्षरी, षडाक्षरी वा शिवगायत्री शिवमंत्राचा जप माळेविना दिवसभर जपत राहा. मित्रांनो, काम, क्रोध विषय व दुपारी झोपणे तसेच केस व नखे कापणे इत्यादी आपल्याला टाळायचे आहे. सायंकाळी प्रदोषकाळी सुचिरभूत होऊन शिवलिंग पूजा जवळच्या जागृत शिवमंदिरात पंडिताच्या माध्यमातून वा स्वतः विधिवत रुद्राभिषेक युक्त आपल्या मातृभाषेत आपल्याला करायचे आहे. किंवा आपल्या देवघरात शास्त्रमान्य प्राणप्रतिष्ठित शिवलिंग असेल, तसेच शास्त्रमान्य वास्तू व देवघर व देवता असतील तर रुद्राभिषेक युक्त षोडशोपचार पूजा घरच्या जागृत शिवलिंगावरच करा. लिंगाष्टक म्हणा, एकशे आठ शिवनामावलीचा उच्चार करून एक वा एकशे आठ बेलपत्र शिवलिंगावर वाहा. आरती कापूर आरती घ्या, गालीन लोटांगण घ्या, जय घोष जयघोष घ्या, मंत्रपुष्पांजली घ्या, राष्ट्रीय प्रार्थना घ्या, शेवटी क्षमा प्रार्थना घ्या आणि अशी विधिवत पूजेची सांगता करा.
ब्राह्मण देवतांना विधिवत दानधर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवेजोड, भस्मवडी, रुद्राक्ष माळा व दक्षिणा इत्यादी. मित्रांनो मित्रांनो गोरगरिबांना अन्न, वस्त्र व गरजेच्या वस्तू देखील अवश्य द्या. यानंतर घरी येऊन शांतपणे आपल्या कुटुंबासोबत उपवास सोडावा. मित्रांनो, संपूर्ण प्रदोष काळात नाना पद्धतीने शिवगुणगान, भजन, कीर्तन करा. शिवपाठ करा, शिवस्तुती व शिवमहिमा स्तोत्र पठन करा. यानंतर रात्रीच्या वेळी थोडी शिवध्याना देखील करावी. मित्रांनो, अशा प्रकारे निष्काम पद्धतीने प्रदोष व्रताचे आचरण विधिवत संपन्न करा आणि महादेवाचा आशीर्वाद प्राप्त करा. आपल्या नावे पुण्य जमा करा मित्रांनो आणि सुखी व्हा, समृद्ध व्हा आणि शांतमय जीवन जगा, कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंध, क्षमा करा, प्रदोष काळासंबंधी, प्रदोष व्रतासंबंधीचा जो व्हिडिओ आहे तो मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम. शिवशंभो महादेव.